आनंददायी शनिवारमध्ये आपल्याला नेहमीप्रमाणे आपण आनंददायी शनिवार हा वेगवेगळ्या उपक्रमाने आपण साजरा करत असतो. त्याच पद्धतीनं आज आपण या आनंददायी शनिवार म्हणजेच काय, फनी सॅटरडे आहे की नाही, आनंददायी, ज्याच्यामध्ये तुम्हाला आनंद मिळत असतो असा वेगवेगळ्या उपक्रम आपण घेत असतो. त्याच पद्धतीनं या आनंददायी शनिवार या उपक्रमामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असलेला आज जे काही आपल्या लोकशाहीला आवश्यक असणारं संविधानात्मक मूल्यांची जपणूक हा असा एक भाग याच्यामध्ये आहे की ज्याच्यामध्ये संविधानाची ओळख विद्यार्थ्यांना तुम्ही दररोज आपल्या संविधानाचं वाचन करतात म्हणतात, परंतु या लोकशाहीचा सगळ्यात मोठा आधार म्हणजे वेगवेगळ्या होणाऱ्या निवडणुका आणि ज्याच्यातून आपल्याला आपले प्रतिनिधी आपण निवडून देत असतो. आणि या प्रतिनिधीची निवड कशी होती हे तुमच्या पुस्तकात सुद्धा तुम्हाला धड्यामध्ये आहे, पण प्रत्यक्ष तुम्ही कसं मतदान करतात, त्याची प्रक्रिया कशी असते ती पाहण्यासाठी आपण आज इथं एक प्रात्यक्षिक आणि याच्यातूनच आपण आपल्या शाळेचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, त्यानंतर सगळं मंत्रिमंडळ निवडणार आहोत. तर त्यासाठी बघा इकडे आपल्याला इकडे उमेदवार बसलेले दिसतात. बघा हे सगळे उमेदवार आहेत आपले, जवळपास आता हे 5 महिला म्हणजे विद्यार्थिनी उमेदवार आहेत, विद्यार्थिनी उमेदवार आहेत. त्याच्यानंतर आपले हे जे आहेत विद्यार्थी उमेदवार आहेत, किती आहेत हे 6, 6 आणि 5 11, 11 उमेदवार आहेत. एकूण 14 उमेदवारांनी काय केलं होतं, आपला उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला होता. त्याच्यातले 3 विद्यार्थ्यांनी माघार घेतली निवडणुकीतून, त्यांची इच्छा नव्हती. आता राहिलेले आहेत 11 जण आणि या 11 मधून आपल्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याची निवड करायची आहे. तर ही जी निवडणूक आहे ती अतिशय लोकशाही पद्धतीने निवडणूक होणार आहे की ज्याच्यातून आपल्याला आपल्या शाळेचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याची निवड करणार आहे. तर बघा आता या निवडणुकीची प्रक्रिया कशी आहे. आता मी सगळी प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये जे मतदार आहे ते मतदार कोणत्या वर्गापासून आहे, ज्या पद्धतीनं आपल्याला मतदानाचा अधिकार हा किती वर्ष पूर्ण झाल्यावर असतो, तर 18 वर्ष पूर्ण झाल्यावर. तर मग आपल्या या शाळेच्या जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत गजन सर, यांनी ठरवलं की आपल्याला ह्या वर्षी 5वीच्या पासूनचे वरचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं, या मतदानामध्ये आपला निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क बजवायचा आहे. आणि आता हे किती विद्यार्थी आहेत मग 5वी पासून ते 8वी पर्यंत, तर एकूण 76 विद्यार्थी आहेत. आणि 76 विद्यार्थी म्हणजे काय आहे, हे विद्यार्थी मतदार आहेत. याच्यामध्ये जे निवडणुकीला उभे आहेत त्यांनी देखील मतदान करायचंय आणि जे इथं कर्मचारी आहेत ते त्यांनी सुद्धा काय करायचं आहे, मतदान करायचं आहे. तर आता याच्यासाठी काय प्रोसेस आहे बघा, सगळ्यात प्रथम बघू, कारण की निवडणुकीसाठी आपल्याला पोलीस कर्मचारी सुद्धा लागतात. त्यासाठी आपल्याला मोठा कर्मचारी पोलीस कर्मचारी भेटला नाही, पण छोटा पोलीस भेटलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपल्याला त्यानं भूमिका बजावलेली आहे, त्यालाच मग त्याला सांगितलं होतं की बाबा तुझ्याकडे ड्रेस असेल पोलीसचा तर तू घालून ये. हा दिसायला जरी दिसत असला माधू आपला माधवराव आहे की नाही, तरी तो कसा आहे, मोठा आहे असं समजायचं.
इसमें अच्छी शूटिंग ना निकलती वो सर में भी, वो सर के मोबाइल में देख खतरनाक शूटिंग निकलती.
कारण की आपण जेव्हा निवडणूक असते त्यावेळी काय असतो, एक पोलीस कर्मचारी असतो की नाही, की बाबा कोणताही गोंधळ होऊ नये त्यासाठी हा छोटा का होईना आपला काय
शूटिंग मी जा करायला.
अरे मैं को बनाना था मैंने एखाद्या लय ठोक असतो.
आहे, पोलीस कर्मचारी. त्याच्यानंतर
इधर इधर ये पुलिस हेड
उमेदवारांची ओळख करून दिलेली आहे. आता हे प्रतिनिधी, या प्रतिनिधीचं काम काय असतं, तर आता तुम्ही जे वर्गातले विद्यार्थी आहे, आता हे नाव पुकारणार आहेत की तो विद्यार्थी तोच आहे का, तो मतदार तोच आहे का, हे ते सांगणार नाही नाही बरोबर आहे.
ठीक है. ये टिचक्या, अरे टिचक्या टिचक्या टिचक्या
समजा आता उदाहरणार्थ एखादी आपली काव्य आली, काव्य ही विद्यार्थिनी मतदार आहे आणि त्यांनी म्हटलं नाही नाही ही काव्य नाहीये, ही नम्रताच आहे, मग लगेच त्याचं मतदान होईल का? नाही. म्हणजे ओळख पटवण्याचं काम हे यांच्याकडे सुद्धा आहे. त्याच्यानंतर आता कर्मचाऱ्यामध्ये आपली ही भक्ती आहे की नाही, भक्ती निचळ ही कर्मचारी क्रमांक 1, निवडणूक कर्मचारीमध्ये कर्मचारी 1, याचे काय असते काम, तर निवडणुकीमध्ये जे मतदान करणारे जे मतदार आहेत, लक्ष द्या, त्यांचं ओळख पटवण्याचं काम ही करणार आहे, ती नाव पुकारणार आहे.
सर मैं काय शूटिंग
आणि त्यानंतर कर्मचारी नंबर 2 श्रद्धा ठेंगडे ही काय करणार आहे, तिथं मतदाराची यादी आहे, तिथं त्यांची काय घेणार आहे, ओळख पटल्यानंतर सही घेणार आहे.
ये मोबाईल में कुछ अच्छी नहीं आती वो
त्याच्यानंतर ओळख पटल्यानंतर त्यांच्याजवळ एक कागद देणार आहे. काय देणार आहे? कागद.
टिचक्या.
आपली जी पद्धत आहे आता निवडणुकीची मतदान म्हणजे जी जुन्या पद्धतीने होती त्या पद्धतीने EVM वर या वर्षी होणार नाही, आपली पुढच्या वर्षी करण्याचा प्रयत्न करू. आता या वर्षी मात्र काय करणार आहे, मतदान पेटीमध्ये त्यांना काय करायचं, आता इथं मतदान कक्ष पण आहे.
इस साल कर रहा हूँ क्योंकि मैं अगले साल है नहीं.
आता कर्मचारी क्रमांक 3 ही कोण आहे, आपली प्राप्ती निचळ, ही काय करणार आहे, त्यांनी जे कर्मचारी क्रमांक 2 यांनी दिलेली जी चिठ्ठी आहे ती चिठ्ठी बघणार आहे दिली का, आणि त्याच्यानंतर आपला जो डावा हात आहे, तर मतदाराचं सुद्धा तसं असतं, डाव्या हाताची बघा अजूनही माझी मिटलेली नाही बघा, थोडीशी आहे राहिलेली आहे की नाही, म्हणजे डबल मतदान करायला येऊ नये म्हणून त्याच्यासाठी लावलेली असते.
भाग भाग भाग.
तर मग हे डाव्या हाताची तर्जनी म्हणतात त्याला, काय म्हणतात, तर्जनी, म्हणजे अंगठ्याच्या शेजारचा बोट, याला काय म्हणतात, तर्जनी.
हो.
तर इथं काय करणार आहेत ते बघा, लक्ष ठेवा, इथं बरोबर अर्ध
5 मिनट हुए,
आगे चलना थोड़ा आगे चलना,
छोटस इथं वरती हे करणार आणि गठापर्यंत त्या अर्ध्या ह्याच्यात काय करणार, अशी उभी रेष मारणार,
5 मिनट हुए.
इधर घुमाना है विद्यार्थी देखने में
कळलं का?
ये देख, ये देखिए देखिए.
त्याच्यानंतर तो जो कागद आहे तो कागद घेऊन कुठे येणार आहे, आता याच्याकडून समजा आता
जाने उधर ले वापिस चेक कर सकते तो करीब दूर के अंदर
हाँ.
उदाहरणार्थ एक ट्रायल म्हणून सांगतो तुम्हाला. आता हा जो कागद यांनी मला दिला, हा कागद दिला, या कागदावर एकदम सोपं काम आहे, 5वी ते 8वी लक्ष द्या. हा कागद घेणार, इथं ती तुम्ही बोट ठेवायचंय, बोट ठेवल्यानंतर काय करायचं, इकडून यायचंय, इकडून आल्यानंतर इथं पेन ठेवलेलाच आहे बघा, हा पेन ठेवलेला आहे, त्या बरोबर आतमध्ये तुमचं दिसलं नाही पाहिजे कोणाचं नाव, हे जे उमेदवार आहे याच्यापैकीच निवडायचंय, वर्गातला निवडायचं नाही, हे जे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी नाव निवडायचंय आणि इथं आतमध्ये बरोबर नाव लिहायचं, कोणाला दिसणार नाही.
शंकर दाल भला हो शंकर दाल
गुप्त मतदान पद्धती कशी आहे, गुप्त, गुप्त म्हणजे न दिसणारी. मग इथं नाव लिहायचं, इथंच अशी बरोबर अशी घडी करायची, बरोबर दिसलं नाही पाहिजे, अशी एवढी घडी करायची अशी बरोबर. आणि ती घडी केल्यानंतर नाव दाखवायचं नाही कोणाला केलं म्हणून, नाही तर तुमचं मतदान काय होईल, बाद होईल. नाही ना मग मी तुला केलं असं काही करायचं नाही, खानाखुना करायचं नाही. त्याच्यानंतर यायचं आणि याच्यात आतमध्ये हे टाकून द्यायचं, तुमचं काम संपलं. मग वाटलंच तुम्हाला इकडे गेल्यानंतर असं करा असं करा इकडे, कळलं का? ते सेल्फी पॉइंट राहिला आपला.
नाही नाही, ते 100 मीटर आहे.
हा, त्या परिसर.
हा, याच्यात खाना खुना काहीच करायचं नाही.
मग आता चला चला तर मग करायची सुरुवात.
हो हो.
रेडी? ओके. आता मतदानाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. तर आता आपण सगळेजण तयार आहोत. आता प्रत्यक्ष मतदान सुरू होणार आहे. तर चला आता वर्ग पाचवीचे इथं लाईन करायची. आता पहिले वर्ग पाचवीचं मतदान. चला वर्ग पाचवी, चला अशी उभं राहा इथं रांगेत.
रांगेत उभे राहा, रांगेत.
त्याच्या पाठीमागे सहावी वाले, चला रांगेत उभं राहा, चला रांगेत उभं राहा, बोलू नका. पाचवी नंतर सहावी उभं राहा, पाचवी नंतर सहावी उभं राहा, हा सहावी नंतर सातवी उभं राहा, सातवी नंतर.